राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महायुतीचा धिक्कार असो, महायुतीचा धिक्कार असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. ही महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या दृष्टिकोनातून फार मोठी दुःखाची गोष्ट आहे. गेल्याच वर्षी PM पंतप्रधान मोदींनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं आणि एकाच वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय निकृष्ट काम असं झालेलं असल्यामुळे तो कोसळला आणि फार मोठी मानहानी झाली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील खाली पुतळा कोसळल्यामुळे अत्यंत महाराष्ट्रावर फार मोठी घटना झालेली आहे. त्यांचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या माध्यमातून निषेध करतो. त्याचप्रमाणे महायुतीचे काळे कारनामे, त्यामध्ये आपल्या राज्यातून विविध प्रकारचे प्रकल्प आपल्या स्थलांतर झालेले आहेत, काही गुजरातला गेलेले आहेत, विविध प्रकारचे प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातून बाहेर गेले आहेत. त्यामुळे आपल्या राज्यातल्या युवकांवर बेरोजगारीचं संकट कोसळलेलं आहे. एकतर हे सरकार नवीन रोजगार देत नाही आणि या राज्यातल्या विविध प्रकारचे उद्योग स्थलांतर होत असताना मुलांना हाताला काम नाही. दुसरीकडे आपल्या राज्यामध्ये आर्थिक घसरण झालेली आहे. फार मोठ्या प्रमाणात काही कारण नसताना शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई नाही, कुठल्याही प्रकारचं काही योगदान नाही. आणि अशा परिस्थितीत कर्जाचा डोंगर वाढता डोंगर पाहता महाराष्ट्र डबघाईकडे जाण्याच्या मार्गावर आहे. दुसरी गोष्ट, नोकरदार नवीन मुलांना रोजगार नसल्यामुळे मुलांची फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शैक्षणिक असेल, नोकरी संदर्भात असेल, कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं जात नाही शासनाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आर्थिक संकट झाल्या कारणाने शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये अवकाळीचे पैसे मिळाले नाही. विमा पीक राष्ट्र पीक विमा योजना, पंतप्रधान पीक विमा योजनेचा लोक हप्ता भरतात आणि दुष्काळ जाहीर होऊन देखील लोकांना पीक विमा मिळाला नाही. ही देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या PMच्या स्कीमच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं नाही, नोकरदारांचं नाही, व्यापाऱ्यांचं नाही, रोजगारांचं नाही, युवकांचं नाही, कोणत्याही प्रकारचं सरकार यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. अतिशय काळे कारनामे या सरकारचे आहेत आणि या म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून, शरद पवार गटाच्या माध्यमातून या महायुतीचा काळा कारनामा लोकांच्या समोर एका वृत्तपत्राच्या माध्यमातून महायुतीचे काळे कारनामे याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत ही सर्व खरी परिस्थिती पोहोचल्यानंतर निश्चितपणे या महाराष्ट्रात या महायुतीचं सरकार खाली पडल्याशिवाय राहणार नाही. आणि महायुतीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार, महाराष्ट्राचे राज्याचे नेतृत्व जयंत पाटील साहेब, राष्ट्रवादी सर्व नेते यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची मी विनंती करतो.
छत्रपती शिवरायांचा 45 फुटाचा पुतळा कोसळला आणि त्याचं समर्थन या कर्मदरिद्री मुख्यमंत्र्यांनी असं केलं की 45च्या स्पीडने वाऱ्याचा वेग होता, तर कुठल्याही प्रकारचा 45च्या स्पीडचा वाऱ्याचा वेग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कालच्या दिवशी नव्हता. पुतळा बनवताना प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. 350 वर्ष जुन्या किल्ल्यावर जो पुतळा बनला, त्या किल्ल्याची एक वीट सुद्धा हलली नाही. त्या छत्रपतींचा पुतळा या हरामखोर सरकारने, नालायक सरकारने इतका निकृष्ट दर्जाचा बनवला की तो 8च महिन्यात कोसळला. या सरकारचा करावा तितका निषेध थोडा आहे. तर या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो की या सर्व जनतेने या सरकारला घरी बसवलं पाहिजे आणि ज्याप्रमाणे काल आमच्या शिवरायांचा पुतळा या सरकारने पाडला, त्याप्रमाणे या सरकारला आपण सर्व मिळून पाडू, जमिनीत गाडू, हीच मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.